सोलापूर लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून प्रणिती शिंदे या प्रचंड बहुमताने निवडून आल्याबद्दल मोहोळ तालुक्यातील जनतेचे, शेतकऱ्यांचे, महाविकास आघाडीचे नेते मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी मोहोळ तालुक्यातील श्रीराम मंगल कार्यालय येथे कृतज्ञता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मोहोळ तालुक्यातील जनतेने प्रचंड बहुमत देऊन विजयी केल्याबद्दल नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे व माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी आभार व्यक्त केले. यावेळी बोलताना नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की, ही निवडणूक जनतेने हातात घेतली होती. प्रचारासाठी वाड्या वस्त्यांवर, गावागावात गेले असता त्रेचाळीस डिग्री उन्हात सुद्धा जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि मोहोळ तालुक्यातील जनतेने आशीर्वाद आणि सर्वात जास्त लीड देऊन सिंहाचा वाटा उचलून मला प्रचंड बहुमताने विजयी केले. याबद्दल मोहोळ तालुक्यातील जनतेचे, शेतकऱ्यांचे ऋण फेडण्यासाठी माझे आयुष्य कमी पडेल. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांचे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे, महाविकास आघाडी घटक पक्षातील पदाधिकारी कार्यकर्त्यांचेही आभार. हा विजय तुमचा आहे. या निवडणुकीत नेते एकीकडे, जनता एकीकडे होती. जनतेने ही निवडणूक हाती घेतली होती. साथ दिलेल्या प्रत्येक शेतकरी, मायबाप जनता या सर्वांना शेवटच्या श्वासापर्यंत मी साथ देईन. येत्या काही दिवसात शासकीय अधिकाऱ्यांना सोबत घेऊन तालुक्यातील प्रत्येक गावाला भेट देऊन जनतेच्या समस्या सोडवणार असल्याचे सांगितले. गेल्या दहा वर्षात जे काम झाले नाही ती सर्व कामे करायची आहेत. संसदेत शेतीसाठी पाणी, चारा, दुधाला भाव, दुष्काळी परिस्थिती, हमी भाव यांसारखे प्रश्नाबाबत आणि शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करणार असल्याचे यावेळी सांगितले. या कृतज्ञता मेळाव्यास दीपक गायकवाड, सुलेमान तांबोळी, राजेश पवार, अशोक भोसले, संजय क्षीरसागर, चेतन नरोटे, मनोज यलगुलवार, पवन गायकवाड, मंगेश पांढरे, सत्यवान देशमुख, सुभाष पाटील, शाहीन शेख, सीमाताई पाटील, मयूर खरात, महेश देशमुख, अरुण पाटील, किशोर पवार, सुरेश शिवपूजे, राजशेखर पाटील, देवीदास गायकवाड, वसंत चव्हाण, डॉक्टर झेंडगे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.
शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे सगळ्यांचं मतदान एकत्र झालं म्हणून तो त्रेसष्ट हजार. आणि जे पडद्यामागून काम करत होते त्यांचा पण भर ह्याच्यात सामील झाला, त्यांचे पण त्याच्यामुळे हा लीड त्या ठिकाणी झाला. आणि म्हणून आज शब्दरूपात मी तुमचा आभार मानतो, पण कामाच्या माध्यमातून पण शंभर टक्के प्रत्येक गावोगावी मी येऊन तुमची कामं करणार. नाही केलं काम, कान धरून खाली बस, हा तुमचा अधिकारच आहे. काही महिन्यापासून तुम्ही तुमचे अधिकार विसरलेला, आता ते पुन्हा तुम्हाला आठवण करून देते, हा तुमचा अधिकार आहे. लोकप्रतिनिधींनी काम नाही केलं तर हातात छडी घेऊन आमच्या पाठी लागा, कान धरून खाली बसा, तुमचा अधिकार आहे. हो, आम्ही आमदार खासदार तुमच्यामुळे निवडून येतो. आज तुम्ही मतदान केलं नसतं तर मी आली नसते.
आज एवढे वर्ष साहेबांनी, साहेब एकमेव खासदार लागोपाठ निवडून आले.
इथं मला सांगितलं पाहिजे, क्षीरसागर हेही उमेदवार म्हणून उभे राहण्याकरता तयार होते, पण त्यांनी देखील पाठिंबा दिला, सहयोग दिला आणि सगळी मताची रांग त्यांनी या मोहोळ तालुक्यामध्ये जोडून दिली. इतकंच नव्हे तर श्री शिवपुतेजींचं ऑपरेशन झालं, त्यांनीही खूप मदत केली. माझा हा पूर्वीचा मतदारसंघ, मी संभाजीराव करत असल्यापासून मोहोळमध्ये शहाजीराव पाटील हे अध्यक्ष होते, त्यांचे चिरंजीव आत्ताच आले. आणि या सगळ्या कारकिर्दीत देखील.